Hi hello good morning. कशा आहात सगळ्याजणी? स्वस्थ रहा, मस्त रहा. तर आता इथं दिवसा सकाळची सुरुवात झालेली आहे. देवपूजा वगैरे झाली माझी आणि देवपूजा केली की खूप प्रसन्न वाटते. देवाला फुलं पानं वाहिले की खूप छान वाटते. पहा, हे सगळी आता पूजा आवरून आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत आम्ही. तर चला तर मग आता पाहूयात मिनल आज काय बनवणार आहेत ते.
पद्धतीनं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीत थोडासा बदल आहे आणि तेल सरसोचं वापरलं जातं, त्याच्यामुळं ह्या लोणच्याची चव खूप छान वेगळी येते. राजस्थानी लोणच्यामध्ये मसाले सगळे अख्खे टाकले जातात शक्यतो, सौंफ वापरली जाते, कारण आपण महाराष्ट्रीयन लोणच्यामध्ये सौंफ वापरत नाही किंवा सरसो पिवळी वापरत नाही, आपण मोहरीची डाळ किंवा मोहरी वापरतो. असा थोडाफार बदल आहे, पण हे सुद्धा लोणचं चवीला फार वेगळं आणि सुंदर लागतं. आणि आम्ही खूप दिवसापासून इकडं राहत असल्यामुळं घरातल्यांना आवडतं, म्हणून आम्ही दोन्ही प्रकारची लोणची करतो. शेंगदाण्याचं तेलातलं पण मी केलेलं आहे आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीचं, ते काही तुमच्यासोबत शेअर करत नाही, पण हे राजस्थानी पद्धतीचं तुम्हाला वेगळं प्रकारचं लोणचं नक्कीच बघायला आवडेल, म्हणून मी आज शेअर करत आहे. मसाले पहिले आपल्याला थोडेसे गरम करून भाजून घ्यायचे आहेत, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये सादळलेले असतात आणि भाजल्यामुळे थोडीशी चवही छान येते. तर आपण एक एक करून हे सगळे मसाले भाजून घेऊ. एक किलो कैरीच्या प्रमाणात मी ही पाऊण वाटी सरसो घेतलेली आहे पिवळी साफ करून. ही राई घेतलेली आहे, अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही कमी जास्त सगळं अंदाजानंच प्रमाण आहे, ह्याचं काही परफेक्ट प्रमाण नाही आहे. अर्धी वाटी सौंफ घेतलेली आहे, पाव दोन चमचे चणा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे, एक चमचा मोठा चमचा हळद घेतलेली आहे, दोन पोहे खायच्या चमच्याने मेथी दाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी लाल तिखट घेतलेले आहे. पॅन गरम झालेली आहे आणि आता मी पिवळी सरसो भाजून घेते. खमंग भाजायची, खूप काही भाजायची नाही, दोन तीन मिनिट दोन तीन मिनिट सगळे मसाले भाजून घ्यायचे. खूप कलर बदलेपर्यंत भाजायची गरज नाही आहे. थोडासा सादळले ह्या दिवसात पावसाळ्यात सादळलेले असतात म्हणून मग, आणि सुंदर वास येतो भाजलं की. आता मोहरी पण घेतली आहे अर्धा वाटी, ती पण भाजून घेते मी. त्याच्यानंतर आता सौंफ सौंफ पण भाजली की त्याचा असा छान सुगंध येतो, ओलावा पण कमी होतो. आता चण्याची डाळ भाजतीये मी, कारण जनरली आपल्याकडे चण्याची डाळी कुठल्याच टाकत नाहीत, पण छान लागते थोडीशी मध्ये मध्ये दाताखाली आलेली. मेथीदाणे पण टाकलेले आहेत मी, मेथीदाणे थो थोडेसे भाजून घेतले. आता गॅस बंद केला आहे. तुम्ही म्हणाल हे सगळे मसाले भाजायची काय गरज आहे, पण ते नुसतं सादळलेलं थोडंसं असतं म्हणून, किंवा ओलावा जावा पाण्याचा अंश वगैरे असला तर, पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून हे सगळं मी गॅस बंद करून थोडंसं ठेवलं. पॅन गरम असतानाच सगळ्यात शेवटी मिरची पावडर थोड्या वेळ ठेवून काढून घेतली आणि हे सगळे मसाले मी आता एकत्र केलेले आहेत.
फोडी ह्याच्या कैरीच्या फोडी मी रात्रभर हळद आणि मीठ लावून ठेवल्या होत्या झाकून, त्या आता काढून घेते. त्याच्यातलं पाणी सगळं निथळलेलं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये ह्या फोडी सगळ्या मी शिफ्ट केल्या आणि आता त्याच्यानंतर मसाला मिसळला. मसाला सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यांच्याला त्याला बरणीत भरून घ्यायचं. मी तेलही गरम करायला ठेवते आता, कारण फोडी बरणीत भरल्या की थोडं खाली जातं, जागाही राहते बरणीमध्ये. आणि मग आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल सरसोचंच घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. ज्याला आपण मोहरीचं तेल पण म्हणतो. हे थोडंसं घट्ट असतं, डेन्सिटी जास्त असते आणि दिसायला काळपट दिसतं. वासही ह्याचा थोडा वेगळा असतो, त्याच्यानं प्रत्येकालाच ते आवडेल असं नाही, पण आम्हाला आवडतं म्हणून आम्ही नेहमी वापरतो. आता गरम झाल्यानंतर बंद केला गॅस आणि थंड करायचं मोहरीचं तेल. व्यवस्थित थंड झालं की मग ह्याच्यात मिक्स केलं.
हे आपलं राजस्थानी मोहरीच्या तेलातलं लोणचं तयार आहे.
तर आता इथंच व्हिडिओची एंडिंग करत आहोत. तर रेसिपी आजची कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बाय.